सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
gadhinglaj येथे दोन हजार अठरा साली चालू झालेल्या मसल फॅक्टरीचा आज सातवा वर्धापन दिन आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण पाहतोय मसल फॅक्टरीमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या स्पर्धेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि या स्पर्धा आता संपन्न होत आहेत. तर ajara तालुक्यातील हजगोळी गावचे भूषण होडगे हे सर्वसामान्य कुटुंबातून येतात. हे दोन वेळा मिस्टर युनिव्हर्स ही स्पर्धा खेळलेली आहे. महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यामध्ये देखील त्यांनी नाव लौकिक केलेलं आहे आणि आपण पाहतोय दोन हजार अठरा साली त्यांनी ही gadhinglajकरांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही जिम चालू केलेली आहे. भूषण होडगे आहेत आपल्यासोबत. सातवा वर्धापन दिन आहे, कसं वाटतंय, कसं गेल्या सात वर्षामध्ये gadhinglajकरांचा प्रतिसाद मिळाला?
gadhinglajकरांचा प्रतिसाद खूप छान आहे जिमसाठी आणि यंग जनरेशन खूप होतकरू आहे gadhinglajमध्ये. तसंच अ, माझा एक हे आहे की वयस्कर लोकांनी पण ह्याच्यात सहभाग घ्यावा आणि त्यांचा फिटनेस चांगला करावा अशी माझी एक इच्छा आहे. पण यंग जनरेशन खूप होतकरू आहे. खूप सपोर्ट आहे gadhinglajचा आणि चांगला आहे. आमच्या जिममध्ये सर खूप चांगल्या प्रमाणात क्रॉसफिट वर्कआउट वगैरे, ॲरोबिक्स वर्कआउट वगैरे आमच्याकडे खूप चांगले आणि सर्टिफाईड ट्रेनर आहे. आणि मी स्वतः के वन सर्टिफाईड आहे. मला या फील्डमध्ये एक वीस वर्षाचा अनुभव आहे. मी दोन वेळा ऑल इंडियाला क्रॉसफिटला गोल्ड मेडलिस्ट आहे, दोन वेळा युनिव्हर्सला ब्रॉन्झ मेडलिस्ट आहे आणि मी बऱ्याच स्टेट लेवलच्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा, मॅरेथॉनच्या स्पर्धा वगैरे मी खेळलेलो आहे.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या जिम मार्फत या सर्वांना काय मार्गदर्शन केलं जातं?
तरी आमच्या जिमचे एक अडीचशे तीनशे मुलं आहेत आणि भरतीच्या मुलांचा आणि स्पोर्ट्सवाल्या मुलांचा, कबड्डी ॲथलीट्स मुलांचा खूप चांगला सपोर्ट आहे जिमसाठी. सध्या हे धावपळीचं जग आहे आणि सगळीच ऑलमोस्ट कामं आरामदायक आहे. माझा एक हे आहे की सगळ्यांनी एक पंचेचाळीस मिनिटं तास जरी आपला वेळ काढून जर आरोग्यासाठी दिला तर ते खूप चांगलं आहे.
gadhinglajमध्ये तुमची जिम सोडून अजून जिम काय आहेत, तर या सर्वांच्या जिममध्ये आपल्या जिमचं काय वैशिष्ट्य आहे?
आपल्या जिममध्ये ट्रेनर आपल्याकडे सात ते आठ अवेलेबल ट्रेनर आहेत आणि ऑलमोस्ट आमचे ट्रेनर सर्टिफाईड आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे वर्कआउट गायडन्स करतात. म्हणजे प्रत्येकाचं फॉर्म टेक्निक वगैरे, प्रत्येकाचं कोणतं टार्गेट आहे आपलं, कोणी काही भरतीची मुलं असतात, काही स्पोर्ट्समॅन आहेत, काही ॲथलीट आहेत, तर त्यांच्या आपण योग्यतेनुसार वर्कआउट आम्ही डिझाईन करतो.
सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आरोग्याच्या दृष्टिकोनातून gadhinglajकरांना काय आवाहन करताय?
सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी gadhinglajकरांना सांगू शकतोय, फिटनेसकडे लक्ष द्या. तुम्ही जिमच राहिली तर आपण रनिंग करू शकतो किंवा आपण एखादा स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करू शकतो. असं नाही की जिमच केली पाहिजे, पण तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जे अवेलेबल होईल त्या हिशोबानं आपण रनिंग, जॉगिंग किंवा एखादा स्पोर्ट्स खेळला पाहिजेत, योगा केला पाहिजे आपण आणि योग्य आहारावर लक्ष दिलं पाहिजे. कारण का आता सध्याच्या जनरेशनमध्ये ब्लड प्रेशर, शुगर याचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे. जर आपण एक पंचेचाळीस मिनटं एक तास जर आपण चांगल्या व्यायामासाठी दिला तर आपल्याला त्याच्यातून चांगला फायदा होऊ शकतोय.
आणि आपली लाईफस्टाईल चांगल्या प्रकारे चेंज होऊ शकते.
तर हे होते भूषण होडगे, सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेले आणि gadhinglaj विभागातील युवकांसाठी काहीतरी करण्याच्या हेतूने ही जिम उभा केलेली आहे. गडहिंग्लजकरांचा फिटनेस हाच एक उद्देश ठेवून ही जिम चालवण्याचा त्यांचा संकल्प आहे. तेव्हा सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांनी आवाहन केलेले आहे की गेली सात वर्ष गडहिंग्लजकरांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे, इथून पुढे देखील असाच प्रतिसाद मिळावा. चांगलं आरोग्य घडवण्यासाठी मसल जिम नेहमीच गडहिंग्लजकरांच्या पाठीशी उभी राहील असा आवाहन आज मसल फॅक्टरीच्या व सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.